Download the ZEE5 app now.
Zee मराठीवर लवकरच tula japnar aahe ही मालिका प्रेक्षकांच्या भेटीस येते. या मालिकेच्या पहिल्या प्रोमोपासूनच प्रेक्षकांना या मालिकेची उत्सुकता लागू नये. ही मालिका कधी सुरू होणार याकडेच प्रेक्षकांचं लक्ष लागू नये. नुकताच या मालिकेचा नवीन प्रोमो समोर आला असून ही मालिका 17 फेब्रुवारीपासून प्रेक्षकांच्या भेटीस येते. तर या नव्या प्रोमोने सुद्धा प्रेक्षकांचं विशेष लक्ष वेधलं.
अक्षन्न पितरोमि मदन्त पितरोति प्रपन्न पितरः पितरः सन्तु त्वं नमः स्वाहायै स्वधायै नित्यमेव नमो नमः.
वेदा, वेदा पाण्यात पडली! वाचवा कोणतरी प्लीज, वेदा पाण्यात पडली!
वेदा, वेदा.
तुमची मुलगी आहे ना, नीट सांभाळता येत नाही? बघत काय बसलाय, जा तिला डॉक्टरकडे घेऊन जा.
ही मालिका एका कन्नड मालिकेचा रिमेक आहे. तर या दोन्ही मालिकांचा प्रोमो सुद्धा अगदी सेम आहे. ही मालिका 17 फेब्रुवारीपासून सोमवार ते शनिवार रात्री 10:30 वाजता प्रेक्षकांच्या भेटीस येणार आहे. मात्र यामुळे सध्या झी मराठीवरील tula shikvin changlach dhada ही मालिका प्रेक्षकांचा निरोप घेणार असल्याची चर्चा आहे. सध्या झी मराठीवर रात्री 10:30 वाजता tula shikvin changlach dhada ही मालिका प्रसारित होते. मात्र 17 फेब्रुवारीपासून नवीन मालिका येत असल्याने ही मालिका प्रेक्षकांचा निरोप घेणार असल्याची चर्चा आहे. तेव्हा tula japnar aahe या मालिकेसाठी तुम्ही उत्सुक आहात का हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.
Download the ZEE5 app now.